टीजेएसबी सहकारी बँकेनं ठाण्यात आपलं आर्थिक वर्ष 2023चं लेखापरीक्षित निकाल जाहीर करण्यासाठी एक पत्रकार परिषद घेऊन आपली दशकाहून अधिकची परंपरा आज कायम राखली. या पत्रकार परिषदेत बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी काही बाबींचा ठळकपणे उल्लेख केला. सरलेल्या आर्थिक वर्षात बँकेच्या एकूण 14,588 कोटी ठेवी होऊन यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 6.15% वृद्धी झाली, तर कर्ज वितरण 7,211 कोटींवरून 7,875 कोटींवर स्थिरावले. पुंजी पर्याप्तता ही 17.57% राहिली आहे. हे सर्व करत असताना बँकेचा एकूण व्यवसाय 22,463 कोटी इतका झाल्याचं त्यांनी नमूद केलं. ढोबळ अनुत्पादित कर्ज प्रमाण 3.99 टक्क्यांवरून घसरून 3.66 टक्क्यांवर राहिलं, तर निव्वळ अनुत्पादित कर्ज गेल्या वर्षीप्रमाणे 0% राहिले. बँकेनं गेल्या वर्षी 3 नवीन शाखा उघडल्या. यामध्ये कर्जत, रायगड, वाळुंज, संभाजीनगर तर गोवा पर्वरीम येथे रिझर्व्ह बँकेच्या नव्या धोरणानुसार ऑटोमॅटिक रूट या मार्गदर्शक तत्वानुसार शाखा सुरू झाल्याचं गांगल यांनी सांगितलं. तसंच याच एप्रिल 2024च्या महिन्यात पुणे जिल्ह्यातील मोशी आणि बारामती येथे शाखा उघडणार असल्याचं सांगतानाच अजून 2 शाखा वर्षभरात कार्यान्वित होतील असंही त्यांनी सांगितलं. बँकेच्या 53व्या वर्धापन दिनी टीजेएसबी संदेश ही ध्वनीसहित QR code प्रणाली सर्व व्यावसायिकांना प्रदान करण्यात आली. तसंच वर्षारंभी गोव्यात 3 ATPM सुविधा म्हणजेच कधीही 24 तास धनादेश क्लिअरिंग यासाठी गोवा सरकारची विद्युत देयकं भरण्याकरिता सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तर मुंबईकर ग्राहकांना बेस्ट उपक्रमासाठीही धनादेश जमा करण्याची सुविधा प्राप्त करून दिली आहे. याखेरीज बँकेनं इंडियन बँक टॅक्स असोसिएशनकडून एकूण 3 पुरस्कार प्राप्त करून जणू त्रिवेणी संगमच केलाय. बँकेला best bank sales payment and engagement, तर दुसरा best tech talent and organisation, तर तिसरा best technology bank of the year असे एकूण 3 प्रतिष्ठित पुरस्कार प्राप्त झाले. या पत्रकार परिषदेत बँकेच्या व्यवस्थापकीय संचालका आणि मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती सुब्बलक्ष्मी शिराळी यांनी बँकेच्या निव्वळ नफ्यात झालेली वाढ आणि त्यामागची बँकेची कार्यपद्धती विशद केली. एकूण बदलत्या बाजार स्वरूपातूनही बँकेनं नवसंकल्पना, ग्राहकाभिमुख व्यवसाय, सचोटी, सूचीबद्ध जोखीम धोरण यातून यशस्वीपणे मार्गक्रमण करत व्यवसाय आणि नफा वृद्धी केली असंही त्यांनी सांगितलं.
बँक यापुढेही अशीच प्रगती करीत असतानाच अजैविक मार्गे व्यवसाय वृद्धी करेल आणि आपली टीजेएसबी बँक कायमच भरोसे का बँक, भविष्य का बँक म्हणून ग्राहकांच्या विश्वासात पात्र ठरेल, असंही गांगल यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेत बँकेचे उपाध्यक्ष वैभव सिंघवी तसंच सर्व संचालक, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य, बँकेचे वरिष्ठ कार्यकारी अधिकारीही उपस्थित होते.
बँकेच्या आर्थिक वाटचालीत कशा प्रकारे प्रगती झालेली आहे?
एकंदर बँकेची वाढ, मागच्या वर्षी आपलं 20,954 कोटीचा एकंदर आपला व्यवसाय होता, तो 22,463 कोटी झालेला आहे. डिपॉझिट मागच्या वर्षी आपली 13,743 कोटी होती, ती 14,588 कोटी झालेली आहे. त्याच्यानंतर लोन्स जी आहे, ज्याला आपण ॲडव्हान्सेस म्हणतो, ती मागच्या वर्षी 7,211 कोटी होती, ती 7,875 कोटी झालेली आहेत. आपला जो ढोबळ नफा आहे तो 291 कोटी होता, तो 280 कोटी झालेला आहे. आणि नेट प्रॉफिट जो आहे तो 173 कोटीवरनं 216 कोटी झालेला आहे. आपला स्वनिधी आहे तो मागच्या वर्षी 1549 कोटी होता, तो 1719 कोटी झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या वर्षी आपला मागच्या वर्षी ग्रॉस NPA हा 3.99% होता, तो 3.66 टक्क्यांवर आपण कमी आणायला आपल्याला यश मिळालेलं आहे. नेट NPA गेली अनेक वर्ष आपला शून्य आहे, शून्य असतो, तो शून्यच आहे. आणि कॅपिटल अडिक्वसी रेशिओ, की जे बँकेची एकंदर जे आरोग्य आहे ते त्याचं एक ते प्रमाण आहे, ते 16.93 टक्क्यांवरून 17.57 टक्क्यांवर आहे. तर अशा तऱ्हेने चांगला ग्रोथ आपल्या बँकेने दाखवलेला आहे. आणि दरवर्षी आपण एक पायंडा पाडलेला आहे की 10 एप्रिल किंवा 10 एप्रिलच्या आत आपण आपले ऑडिटेड फिनान्शियल रिझल्ट्स हे जाहीर करतो. त्याप्रमाणे आज आपण ते जाहीर केलेले आहेत, याचा मला आनंद होतो. आणि मी पुन्हा सांगू इच्छितो की ऑडिटेड फायनल रिझल्ट्स आहेत, म्हणजे आम्ही बॅलन्स शीटवर सह्या करून इकडे आलेलो आहोत. त्यामुळे हे कुठले अनऑडिटेड नाही आहेत, ऑडिटेड फिनान्शियल रिझल्ट्स आहेत.
घरफोडीचे गुन्हे करणारा मोईनुल अब्दुल मलिक इस्लाम हा मूळचा आसाम येथे राहणारा आरोपी नवी मुंबई येथे राहणारा होता. परंतु सध्या तो फक्त चोरी करण्याकरिता विमानानं प्रवास करून मुंबई येथे येऊन चोरी केल्यानंतर पुन्हा विमानानं प्रवास करून आसाम आणि नागालँड राज्यात लपण्यासाठी पळून जाऊन विविध ठिकाणी वास्तव्य करीत होता. त्याचा राहण्याचा कोणताही ठोस पुरावा नव्हता. तसंच मोबाईल फोन देखील वापरत नव्हता. तसंच त्याची ओळख लपवण्यासाठी तो विग घालत होता. हा आरोपी रमजान महिना सुरू असल्यानं त्याचे आसाम राज्यातील मूळ गावी आला असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखा युनिट 2ला मिळाली.
त्याप्रमाणे पोलीस उपायुक्त गुन्हे शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार आणि पोलीस हवालदार अमोल देसाई, पोलीस शिपाई भावेश घरत हे आरोपीच्या मूळ गावात सलग 5 दिवस वेषांतर करून मोटरसायकलवर फिरून आरोपी याच्याबद्दल माहिती गोळा करत होते. त्यानंतर मुराजर पोलीस स्टेशन हाजाई आसाम यांच्या मदतीनं आरोपीला त्यांनी ताब्यात घेतलं. या आरोपीनं अटक टाळण्यासाठी त्याच्या घराच्या खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये त्याच्या पायालाही दुखापत झाली होती. त्या दुखापतीचा फायदा घेऊन तो तपासामध्ये सहकार्य करत नव्हता. मात्र असं असताना देखील या आरोपीकडे कौशल्यानं तपास करून त्याचा ठाणे, कल्याण, डोंबिवली, मुंबई आणि नवी मुंबई शहरातील एकूण 22 गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाला असून नमूद गुन्ह्यातील चोरीस केलेले एकूण 62,24,000 रुपये किमतीचे 889 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मध्ये आपल्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील जवळजवळ 19 घरफोडी, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामधल्या 2 घरफोडी आणि मुंबईमधली 1 घरफोडी अशा एकूण 22 घरफोडी यामध्ये डिटेक्ट झालेल्या आहेत. याच्यामध्ये 889 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 89 तोळे सोनं याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेलं आहे आणि 62,24,000चा मुद्देमाल या जे सोन्याची किंमत आहे हे आपण हस्तगत करण्यात आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट काम युनिट 2चे सिनियर PI Sachin Gaikwad आणि त्यांच्या टीमनं केलेलं आहे. आणखीनही तपास चालू आहे. आणखीनही काही याच्यामध्ये जे काही आणखीन काही इन्व्हॉल्व आहेत का याच्यामध्ये, बाकीचं गँग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का, असा तपास आपण करत आहोत. पण हा जो मेन आरोपी जो आहे मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम याने या काही घरफोड्या केलेल्या आहेत. 2022 मध्ये पण तो अरेस्ट होता नवी मुंबईमध्ये, जवळजवळ 7 घरफोडीमध्ये तो अरेस्ट होता. कोपरखैरणे आणि वाशी पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट होता. तर आपल्या आत्ता ज्या आहेत त्या नारपोली, नेरूळ, APMC, Bhiwandi शहर, शांतीनगर, भोईवाडा, खडकपाडा, विष्णुनगर, वागळे इस्टेट, वर्तकनगर अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या वेगवेगळ्या घरफोडी ज्या आहेत ते या ठिकाणी डिटेक्ट झालेल्या आहेत.
सर, आरोपीचं शिक्षण किती आहे, त्याचा बॅकग्राऊंड काय, तो विमानाने प्रवास करायचा, तो रेकी कसा करायचा सर, याची तो माहिती मिळाली का?
नाही, शिक्षण याचं काय जास्त झालेलं आहे असं नाही आहे, परंतु याला बॅकग्राऊंड असा आहे की तो राहणारा आसामचा आहे. तो या ठिकाणी यायचा, या ठिकाणी रेकी करून घरफोडी करायचा आणि वापस तो म्हणजे प्लेनच तो ट्रॅव्हल करायचा, यायचा.
ठाणे विभाग हा भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या विभागामध्ये आपलं काम सातत्यानं वाढत असून भविष्यात वाढणार असल्यानं येथे सुसज्ज कार्यालय आवश्यक होत आहे. या विभागामध्ये भाजप हा एक प्रमुख पक्ष असून येथील जनता अतिशय ताकदीनं आपल्या पाठीशी उभी असल्यानं निवडणुकांमध्ये यश मिळत आहे, असं सूचक विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्यात बोलताना केलं. ठाण्यातील रेमंड मैदान परिसरात भाजपनं दुमजली प्रशस्त ठाणे विभागीय कार्यालय उभारले. त्याचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार संजय केळकर, गणेश नाईक, निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्यासह इतरही पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाण्यात मित्रपक्ष वारंवार आपल्यासोबत राहिले असून भाजपचं काम या ठिकाणी मजबूतीनं वाढताना दिसत असून आजच्या घडीला ठाणे विभागामध्ये भाजप हा एक प्रमुख पक्ष असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. ठाणे विभागातील जनता आपल्या पाठीशी उभी आहे. ठाणे विभागामध्ये आपलं काम हे सातत्यानं वाढत असून भविष्यात ते वाढणार असल्यानं येथे सुसज्ज कार्यालयही आवश्यक होतं. कोणत्याही दानातून हे कार्यालय उभारण्यात आलं नसून त्याची वाजवी किंमत देण्यात आली आहे. इतर पक्षातील लोक स्वतःची मालमत्ता करण्याचं काम करतात, परंतु भाजपचे लोक पक्षाची मालमत्ता करण्याचं काम करतात असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
अतिशय चांगलं कार्यालय आपलं तयार झालंय. भारतीय जनता पक्षामध्ये आणि अन्य पक्षांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फरक जर काही असेल तर विविध पक्षांचे नेते स्वतःची प्रॉपर्टी कशी झाली पाहिजे असा प्रयत्न करतात. आपले नेते भारतीय जनता पक्षाची प्रॉपर्टी कशी झाली पाहिजे असा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कार्यालयांची कामं चाललेली आहेत. कार्यालय हे आपलं घर असतं. कार्यालय एक अशी जागा असते की ज्या ठिकाणून पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन मिळतं, प्रेरणा मिळते, एक हक्काचं स्थान मिळतं. एक कार्यालय म्हणजे केवळ वास्तू नाही आहे, कार्यालय म्हणजे केवळ इमारत नाही आहे, तर कार्यालय एक प्रकारे आपल्याला परिवार असल्याचे भावना या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. आणि केवळ कार्यकर्त्यांकरता नाही, तर भारतीय जनता पक्षाचं कार्यालय हे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीकरता एक हक्काचं स्थान असतं की.
चैत्र नवरात्र उत्सवात काल पहिल्याच दिवशी देवीची स्थापना करून आरती करून नंतर संतोष चौधरी प्रस्तुत दादूस आलारे या कोळीगीतांचा कार्यक्रमही सादर करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून देवीचं दर्शन घेऊन कोळीगीत कार्यक्रमाचा आनंद घेतला. या कार्यक्रमात ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर क्षेत्रातील आगरी आणि कोळी समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करून त्यांना सन्मानित करण्यात आलं.
सत्कारमूर्ती ठाण्यातील मनीष लीला चंद्रकांत वैती, दिलीप वसंत नाखवा, संदीप प्रभाकर कोळी, आनंदिता कुणाल कोळी, चैताली सुरेश नाखवा, डॉक्टर अंकित संतोष कोळी, शर्मिला दिनेश पाटील, करिश्मा केविन कोळी नाखवा, अनंत पांडुरंग पाटील आदी मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी असलेल्या दादूस यांनाही सन्मानित करण्यात आलं. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं संत तुकाराम महाराज मैदान, कोपरी कॉलनी, ठाणे पूर्व येथे श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात मंगलमय वातावरणात धार्मिक विधी करून देवीचा हा चैत्र नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात सुरू झालाय. 9 ते 18 एप्रिल दरम्यान देवीचा हा उत्सव साजरा करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून काल संध्याकाळी देवीची आरती स्वप्नील गोपाल लांडगे यांनी सहकुटुंब केली. तसंच या उत्सवात काल सायंकाळी 7 ते 10 या वेळेत पूर्वांग प्रस्तुत चैत्र दुर्गा जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. देवीचा आकर्षक नयनरम्य देखावा, देवीची विलोभनीय मूर्ती हे पाहण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी भाविक आणि भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहून देवीचं दर्शन घेऊन नवस करतात आणि नवस फेडायलाही येत आहेत. या ठिकाणी दररोज महाभंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आले. भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होऊन महाभंडाऱ्याचा लाभ घेत आहेत. यावेळी अनेक मान्यवर आणि ठाणेकर नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतात.